Teerth shradh म्हणजे काय? तीर्थश्राद्धे कुठे करतात?
प्रयाग, वाराणशी, गया, रामेश्वर, पुष्कर, बद्री, केदार, जगन्नाथपुरी, त्र्यंबक इत्यादी महाक्षेत्री गेल्यावर करण्यात येणाऱ्या श्राद्धास तीर्थश्राद्ध असे म्हणतात. ह्याखेरीज ज्यावेळी बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह विविध राशींना जातो त्यावेळी त्या त्या राशी परत्वे परमपावनी गंगा विविध स्थानी विविध नद्यांमध्ये प्रविष्ट होते. त्यावेळी त्या नद्यांना गंगेचे महत्त्व प्राप्त झाल्यामुळे त्यांच्या काठावर गंगा स्नानाचे सर्व विधी व तीर्थश्राद्धे करता येतात.
तीर्थश्राद्ध करताना प्रथम संकल्प करावा. तीर्थविधीमधील श्राद्धात अर्घ्य, आवाहन, द्विजांगुष्ठ निवेशन, तृप्ती प्रश्न, विकीर विसर्जन, दिगबंध हे श्राद्धविधी वर्ज्य आहेत. महालय श्राद्धाप्रमाणे सर्व पितृदेवता घेऊन धुरी लोचन नामक विश्वेदेवांना आवाहन असते. तीर्थश्राद्धात पिंडदान अवश्य करावे व तीर्थजलात पिंडाचे विसर्जन करावे. त्यावेळी पिंड अगदी लहान असले तरी चालतात. त्याचप्रमाणे तीर्थश्राद्ध करताना समोरचे पदार्थ कुत्रे, कावळे इत्यादी प्राण्यांनी पाहिले तरी हरकत नसते. तीर्थस्थानी गेल्यावर तेथील पुरोहितांची पात्रता किंवा विधीमधील त्रुटी ह्यांची फारशी चिकित्सा न करता केवळ श्रद्धेस अग्रक्रम द्यावा असे शास्त्र सांगते.
तीर्थक्षेत्रावर गेल्यावर वेळ थोडा व कार्ये जास्त असतात. भाविकांची गर्दीही असते. म्हणून तेथील पुरोहित सांगतील त्याप्रमाणे तीर्थविधी करावेत. काही ठिकाणी प्रारंभी तीर्थविधी करतात. तीर्थक्षेत्रात प्रवेश केल्यावर देवकार्य व पितृकार्य ह्यापैकी कोणते प्रथम करावे ह्याविषयी सामान्य निर्णय तेथील क्षेत्रस्थ उपाध्यांना विचारून घ्यावा.
बद्रीकेदार, मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ इत्यादी ठिकाणी श्राद्ध केल्यावर तेथील पंडे लोक आता ह्यापुढे तुम्हाला श्राद्ध करण्याची गरज नाही असे सांगताना आढळतात. त्यास शास्त्र आधार कोणता?
बहुतेक तीर्थक्षेत्रावरील पंडे आपल्या यजमानांकडून श्राद्ध करून घेतल्यावर त्या तीर्थक्षेत्राचे महत्त्व पटवून देण्यासाठी पुन्हा कोणतीही श्राद्ध करण्याची गरज नाही असे सांगतात. परंतु श्राद्धकर्त्याच्या हे लक्षात यावयास हवे की त्या तीर्थाचा गौरव करण्यासाठी हे उद्गार असतात. जसे एखादा व्यक्ती भरपेट जेवल्यानंतर म्हणतो, आता चार दिवस जेवायला नको. पण त्यावेळी त्याचे ते उद्गार शब्दशः घ्यायचे नसतात.
श्राद्ध हे जसे पितरांच्या तृप्तीसाठी करणे आवश्यक आहे, तसे श्राद्धकर्त्याचे पितृविषयक कर्तव्य म्हणूनही करणे तितकेच आवश्यक आहे. श्राद्धविधीची तथाकथित कटकट टाळण्यासाठी गयेसारख्या ठिकाणी जाऊन श्राद्ध घालणे हा कर्तव्यपालनातील पलायनवाद होय. शास्त्रानुसार श्राद्धविरामाचा कोणताही उल्लेख आढळून येत नाही, कारण तसे करणे शास्त्रविरुद्ध ठरते. म्हणूनच श्राद्ध दरवर्षी अवश्य करावे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.